तुम्ही कदाचित ऐकलं असेल की तुम्ही ज्या शहरात जाता त्या शहराची एखादी गोष्ट फेमस असते. उदाहरणार्थ सातारा जर म्हणलं तर मी साताऱ्यासाठी कंदी पेढाच रेफर करतो, बरोबर.
हो, कंदी पेढा. <chuckles> बरोबर.
पण तुम्ही ओळखू शकणार नाही की कुठला कंदी पेढा खरा कंदी पेढा आहे, बरोबर?
<chuckles> बरोबर.
किंवा मी स्ट्रॉबेरी म्हणलं,
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी म्हणतो आपण.
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी मानली जाईल, बरोबर.
बरोबर.
आता महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी ही जर मी समजा उगवली मन मनालीमध्ये तर ती महाबळेश्वर स्ट्रॉबेरी होते का? कारण फेमस आहे महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी. महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीचं प्लांटेशन केल्यानंतर तिथले जे मिनरल कंटेंट्स आहेत किंवा सोर्सेस आहेत त्याच्यामुळे जो स्ट्रॉबेरीला एक टेक्स्चर येतो, कलर्स येतात, त्याच्यावर जे तुम्हाला आश्चर्य वाटेल स्ट्रॉबेरीवर जेवढ्या बिया आहेत त्याच्यावरनं पण डिफरन्सिएशन होतं की स्ट्रॉबेरी कुठली आहे. हे आपल्याला माहित नसतं युजली. आपण स्ट्रॉबेरी दिसली की खरेदी करतो, पण त्याच्यावर किती बिया आहेत, स्ट्रॉबेरीच्या वरती ज्या बिया दिसतात आपल्याला त्या किती बिया आहेत त्याच्यावरनं पण क्लासिफाय होतं की कुठली स्ट्रॉबेरी.
बरोबर, बरोबर. हं.
तर ते महाबळेश्वर स्ट्रॉबेरी म्हणलं, आता महाबळेश्वर स्ट्रॉबेरी हा एक महाबळेश्वरातला एखादा व्यक्ती किंवा एखादाच बिझनेस प्रोड्यूस करतो का? तर नाही. तो महाबळेश्वरमध्ये अनेक फार्मर्स आहेत, अनेक शेतकरी आहेत, अनेक बिझनेसमॅन आहेत जे या बिझनेसमध्ये आहेत. मग त्या रिजन स्पेसिफिक, सॉरी, म्हणजेच महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरमध्ये पिकलेली स्ट्रॉबेरी आहे ही ओळखायची कशी? तर त्याला geographical indications दिलेले आहे, त्याला जिओ टॅगिंग म्हणतात. म्हणजे काय की महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी म्हणलं तर ती महाबळेश्वरलाच उगवलेली असली पाहिजे, त्याला काही कॅरेक्टरिस्टिक्स दिलेली. आणि मनालीमध्ये उगवलेली स्ट्रॉबेरी याच्यासाठी महाबळेश्वर स्ट्रॉबेरी म्हणून ते वापरू शकत नाही, हे टॅग वापरू शकत नाही, कारण स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरचीच खपते.
बरोबर.
तसंच कंदी पेढा, तुम्ही उद्या समजा कर्नाटकातल्या एका गावामध्ये पेढे तयार करत असाल आणि त्याला म्हणत असाल सातारी कंदी पेढा, आणि तिथून तो विकला जात असेल, ग्लोबलायझेशन आहे, त्यामुळे विकताना कुठेही प्रोड्यूस करू शकतो आणि कुठेही विकू शकतो.
<unintelligible>
पण मग सातारी कंदी पेढा कुठला, तर ते सातारी कंदी पेढ्याला टॅग आहे की तो साताऱ्यात विशिष्ट पद्धतीनंच तयार झालेला पेढा आहे, त्याला सातारी कंदी पेढा. तर हे झाले geographical indications. तुम्ही ऐकून असाल हळदीवर पेटंट घेतलं गेलेलं युएस मध्ये, बरोबर.
हं, अमेरिकेत अमेरिकेत बरोबर.
त्याच्या हळदीवर पेटंट घेतलेलं म्हणजे काय केलेलं त्यांनी की हळदीचे वेगवेगळे प्रोडक्ट्स ह्याच्यावर प्रोडक्ट्स तयार केले आणि त्यांनी त्या प्रोडक्ट्सच्या मॅन्युफॅक्चरिंगवर म्हणजे प्रोडक्शन आणि त्याच्या मार्केटिंगवर पेटंट घेतलं, ग्लोबल पेटंट घेतलं. पण geographical indication, हळद जी आहे भारताची, भारतामध्ये हळद ही सर्वात जास्त औषधी हळद तयार होते. मग त्याच्यात काळी हळद हळद असू दे की आपण रेग्युलर वापरतो ती हळद असू दे, जॉग्राफिकली भारतातल्या हळद आहे ह्याला मेडिसिनल प्रॉपर्टीज ह्या जास्त आहेत किंवा हायेस्ट आहेत. मग त्या हळदीला जॉग्राफिकल इंडिकेशन येतं. मग ते इंडियन हळद, जशी भारतीय हळद असं जर म्हणलं, कारण आपल्या अनेक प्राचीन पुस्तकांमध्ये हळदीचा रेफरन्स कायम येत आलेला आहे आणि हळदीचे अँटीबॉडीज किंवा अँटीबायोटिक प्रॉपर्टीज ह्या एल्युसिडेट केल्या गेलेल्या आहेत आपल्या प्राचीन पुस्तकांमध्ये. त्या मुद्द्यावरून ते जे पेटंट होतं ते ग्लोबल पेटंट स्क्रॅप करून घेतलं, तर त्याला जॉग्राफिकल इंडिकेशन. मग इंडियन हळद किंवा इंडियन टर्मरिक म्हणलं तर ती फक्त भारतात प्रोड्यूस झालेलीच टर्मरिक, त्याला जॉग्राफिकल इंडिकेशन आहे. असेच भाताचे वेगवेगळे प्रकार आहेत.
इंद्रायणी, बासमती.
बरोबर, इंद्रायणी आहे, बासमती आहे किंवा कोलम आहे. तर आता सातारा जिल्हा हा इंद्राय इंद्रायणी भातासाठी फेमस आहे.
सातारा आहे, पुणे आहे.
सातारा आहे, पुणे आहे, असे अनेक जिल्हे आहेत. मग त्याच्यातला एखादा वाण असेल ते सातारा जिल्ह्यातलं पूर्ण वेगळं असतं आणि पुणे जिल्ह्यातली त्याची चव वेगळी असते, त्याचा वास वेगळा असतो. मग त्या हिशोबाने ते टॅग होतात. म्हणजे तिथले जे प्रॉपर्टीज आहेत, तिथले लोकल प्रॉपर्टीज आहेत, त्याच्या बेसिसवर ते टॅग होतात. त्यामुळे त्याला जिओ टॅगिंग म्हणतात किंवा जिओ geographical indication म्हणतात.